हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला चुकून सुद्धा ही एक चूक करायची नाहीये. जर आपल्याकडनं कळत न कळत ही एक चूक झाली तर आपल्याला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येईल. तर अशी एक कोणती चूक आहे जी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकून सुद्धा करायची नाहीये, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पाच ऑगस्ट पासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये अतिशय पवित्र असा महिना मानला जातो. पवित्र श्रावण असं याला म्हटलं जातं आणि या महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे व्रतवैकल्य, उपवास हे केले जातात. भोलेनाथ हे अतिशय भोले देवता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या भक्तीवरती लगेचच प्रसन्न होतात आणि त्याला इच्छित वर प्रदान करत असतात. एकीकडे चांगले कर्म करून आपण भोलेनाथांना प्रसन्न करू शकतो, तर दुसरीकडे जर श्रावण महिन्यात आपण काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातून सुख समाधान जे आहे तर ते निघून जातं आणि आपल्याला दुःखाची प्राप्ती होऊ लागते. आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला असं आपण म्हणत असतो की मी देवाची इतकी सेवा करतो, उपासना करतो, व्रत करतो, तरीही माझ्या मागचे दुःख संकट हे संपत नाहीत. तर आपण एकीकडे चांगल्या गोष्टी करत असतो आणि दुसरीकडे आपल्या हातून काही महत्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. आणि म्हणूनच आपण जे काही व्रतवैकल्य, उपासना, सेवा करतो त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की या श्रावण महिन्यामध्ये एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडून एखादी वस्तू जी आहे तर ती उधार मागितली तर या श्रावण महिन्यामध्ये चुकून सुद्धा तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या कोणालाही उधार म्हणून द्यायच्या नाहीयेत, नाहीतर घरामध्ये गरिबी, दरिद्री हे येऊ लागतं. तर पहा, सध्याच्या काळामध्ये असं झालं आहे की उधारी घेणं किंवा कर्ज घेणं जे आहे तर ते गरजेचं झालेलं आहे. एखादी व्यक्ती दुसऱ्याला यासाठी उधार देते की त्याला चांगल्या फळाची प्राप्ती व्हावी, किंवा काही व्यक्ती हे समाजामध्ये स्वतःचा मान वाढावा म्हणून सुद्धा उधारी देत असतात. पण जर श्रावण महिन्यामध्ये या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना उधार म्हणून दिल्या तर तुम्ही कंगाल सुद्धा बनू शकता. आणि काही वस्तू या श्रावण महिन्यामध्ये उधार देणं किंवा दान देणं या गोष्टीला सक्त मनाई केली जाते. आणि यामधली पहिली वस्तू आहे ती म्हणजे भगवान भोलेनाथांच्या संबंधित कोणतीही वस्तू जी आहे तर ती तुम्हाला कोणालाही उधार म्हणून द्यायची नाहीये.
जसं की पहा, भोलेनाथांच्या संबंधित कोणतंही फळ असेल, पूजेचं काही सामान असेल तर ते तुम्हाला उधार किंवा दान म्हणून कोणालाही द्यायचं नाहीये. असं केल्यामुळे तुमच्या घरातनं भोलेनाथ हे निघून जातात. त्यामुळे तुम-, तुम्ही ही जी गोष्ट आहे तर ती आवर्जून तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही या श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये पूजेसाठी काही फुलं आणि फळं आणली असतील किंवा काही वस्तू आणलेल्या असतील आणि अशा वेळेला तुमच्या शेजारचा एखाद्या व्यक्ती फूल किंवा फळ मागण्यासाठी आली तर चुकून सुद्धा तुम्हाला पूजेसाठी आणलेल्या वस्तू या शेजारच्या व्यक्तीला किंवा बाहेरच्या व्यक्तीला द्यायच्या नाहीयेत किंवा दान सुद्धा तुम्हाला करायच्या नाहीयेत. कारण हा जो महिना आहे तर तो धनप्राप्तीसाठी अतिशय शुभ असा मानला जातो आणि या महिन्यात साक्षात भोलेनाथ हे आपल्या भक्तांच्या घरी येत असतात. अशा वेळेला जर कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे पैसे उधार मागत असेल तर चुकून सुद्धा तुम्हाला हे उधार म्हणून द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे कोणाकडूनही उधार पैसे सुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात उधार दिलेले पैसे आपल्याला परत मिळत नाहीत. त्याचप्रमाणे जर कोणी उधार म्हणून पैसे घेत असेल तर तुमच्यावरती कर्ज जे आहे तर ते वाढत जातं, ते कमी होत नाही आणि त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकून सुद्धा कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीयेत आणि कोणाकडून उधारी पैसे सुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांना दूध, दही याचा अभिषेक केला जातो, कारण त्यामुळे तुम्हाला दूध आणि दही जे आहे तर ते कोणालाही उधार म्हणून द्यायचे नाहीयेत. यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला घड्याळ म्हणून सुद्धा दान कोणालाही द्यायचं नाहीये किंवा घड्याळ जर तुम्ही एखाद्या बर्थडे पार्टीला गिफ्ट म्हणून देत असाल किंवा कुठल्याही तुम्ही एखाद्या ओकेजनसाठी ते गिफ्ट म्हणून देत असाल तर तुम्हाला चुकून सुद्धा घड्याळ हे कोणाला भेटवस्तू म्हणून द्यायचं नाहीये. असं केल्यामुळे आपली जी चांगली वाईट वेळ आहे तर ती आपल्याकडनं त्याच्याकडे, त्या व्यक्तीकडे निघून जात असते आणि त्यामुळेच तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणालाही घड्याळ म्हणून दान हे द्यायचं नाहीये किंवा घड्याळ जे आहे तर ते तुम्हाला जर मिळालेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला वापरायचं नाहीये किंवा तुम्हाला कोणाला तुमचं स्वतःचं घड्याळ हे वापरायला सुद्धा द्यायचं नाहीये. तर या ज्या काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकून सुद्धा करायच्या नाहीयेत आणि सांगितलेल्या नियमांचं आपल्याला पालन सुद्धा आवर्जून करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.